चिखलदरा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्राम देहेंद्री येथील सचिवानं चक्क लाखो रुपयांची हेराफेरी केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. चक्क वडिलांच्या नावानेच धनादेश काढला गेलाय. खंड विकास अधिकाऱ्यांकडे याबाबत तक्रार देखील केली गेली आहे. अमरावती जिल्ह्यातील मेळघाटमध्ये काहीही केलं तरी चालेल अशी मानसिकता आता अधिकाऱ्यांची झाली आहे. चिखलदरा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्राम देहेंद्री येथील ग्राम सचिव योगेश प्रभाकर मोहरे तथा सरपंच संजू भूता सकोम यांनी रोजगार हमी योजनेच्या सलग तीन वर्षांचा रोजगार सेवकांचा लाखो रुपयांचं कमिशन परस्पर हडपण्याचा आरोप तक्रारकर्त्यानं तक्रारीमध्ये उल्लेख करून खंड विकास अधिकाऱ्यांकडे सोपवलेली आहे. तक्रार करताना संजय भाणा येवले यांनी दिलेली तक्रारीमध्ये सचिवावर लाखो रुपयांच्या राशीचा अफरातफर करण्याचा आरोप लावलेला आहे. चक्क ग्राम सचिव योगेश मोहरे याने वडिलांच्या नावाने लाखो रुपयांचा धनादेश सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या शाखेमधून काढण्याचा आरोप सुद्धा या तक्रारीमध्ये नमूद केला आहे. चिखलदरा पंचायत समितीचे खंड विकास अधिकारी यांनी तक्रार प्राप्त होताच या संदर्भात चौकशीचे आदेशही दिलेत. सोमवारी रोजगार हमी योजनेसंदर्भात सर्व कागदपत्र घेऊन सचिवाला पंचायत समितीला बोलवलेलं आहे. यापूर्वी देखील ग्राम काजलडोह येथील ग्रामपंचायत पदाधिकारी सोबत सचिव योगेश मोहरे यांची फ्रीस्टाईल चिखलदरा पंचायत समिती समोरच हाणामारी झाली होती. तहसील क्षेत्रामध्ये ती चांगली चर्चेचा विषय सुद्धा ठरली होती. विवादामध्ये पडलेल्या सचिवावर पंचायत समिती प्रशासन नेमकं कोणती कारवाई करते याकडे नागरिकांचं लक्ष आता केंद्रित झालं आहे.